तुमचं नाव काय?
प्रवीण प्रल्हाद माने.
पत्ता?
पत्ता राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला शुगरचा त्रास होता गेली काही दिवस, काही महिने. तर शुगर नेहमी ही जेवणानंतरची वाढून राहायची.
किती असायची?
लास्ट टाईम चेक केलं हे औषध घेण्यापूर्वी, त्यावेळी 247 होती.
आणि आता तुम्ही घेऊन किती दिवस झाले अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी?
आता हे दोन्ही औषध घेऊन मला 15 दिवस झाले आणि आता माझी शुगर 159 आहे.
बरं, मग जेवणापूर्वीचे आणि जेवणानंतरचे असं काढलेत का?
नाही, जेवणानंतरचीच फक्त केली होती.
बरं.
हां, पण फरक मला चांगला जाणवला.
बरं.
आणि एकदम फ्रेश वाटतं आता.
बरं, मग आता तुम्हाला म्हणजे काय त्रास होत होता?
कोणत्या गोष्टीमध्ये उत्साह नसायचा किंवा डोळ्याला थोडा त्रास व्हायचा, थोडंसं विकनेस जाणवायचा. शुगरचे असे म्हणजे जे काही कॉम्प्लिकेशनचे त्रास होते ते हळूहळू जाणवत होते. पण जसं औषध चालू केलं पहिल्या दिवसापासून मला फरक जाणवला चांगला आणि एकदम फ्रेश वाटतं आहे, हलकं वाटतं आहे.
बरं, मग हे आमचं आता अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घेतल्यापासून तुम्हाला भरपूर म्हणजे त्रास कमी झालेला आहे.
हो.
बरं, हे आता आमचं जे अँटॉक्स टी अँटॉक्स डी जे घेतला त्याच्या जे तुम्हाला गुण जो आला तो गुण तुम्ही इतर लोकांना शेअर कराल का?
हो, नक्कीच सांगणार. माझे जेवढे सहकारी आहेत, मित्रमंडळी, पाहुणे आहेत.